प्रणाम, प्रणाम, प्रणाम. 9820026019. काय मोबाईल नंबर आहे माझा? 9820026019. तुम्ही म्हणाल, हे काय अनिलजी, आज म्हणजे प्रणाम नंतर डायरेक्ट मोबाईल नंबर सांगताय, हे काय भानगड आहे? भानगड बिनगड काय नाही. काय झालंय ना की माझं मन उत्सुक आहे, आसुसलेलं आहे आणि असं जरासी आहट होती है तो ये दिल सोचता है कहीं ये वो तो नहीं, तशी माझी अवस्था झालेली आहे. याचं कारण मी सांगितलेला प्रत्येक अंदाज नव्हे तर माहिती. अंदाज का म्हणायचं? अंदाज तो असतो जो असं तुम्ही काहीतरी प्रेडिक्ट करता आणि माहिती, इन्फॉर्मेशन ती असते ज्याची खात्री तुम्ही केलेली असते. मग मी तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत जे सांगत होतो ते अंदाज नव्हतोच सांगत. मी कधी म्हटलं तुम्हाला की माझ्या अंदाजाने, माझ्या ह्याने? मी तुम्हाला काय सांगत होतो, माझ्या माहितीप्रमाणे हे असं असं आहे, असं असं घडणार आहे, बरोबर आहे. आणि अधिवेशन याचं मीटिंग राज ठाकरेंची सुरू होण्याच्या आधी त्या मीटिंगचा अजेंडा, रिझल्ट, भाषण, भाषणाचं सूत्र, अरे यार, तुम्ही मला खरं म्हणजे व्हॉट्सअप पाठवा, मी फोन घेत नाही खरं त्याच्यावर, त्या नंबरवर, पण व्हॉट्सअप पाठवा, माझं अभिनंदन करा राव. करतायत, करतायत, काही लोक करतायत, पण ज्या प्रमाणात ते पाहिले जात आहेत त्या प्रमाणात मला यायला पाहिजे की नाही? कोणाची एवढी परफेक्ट ठरली? सगळे चॅनलवाले जे होते ते TRP करता, त्यांना एक कल्पना होती, पण तरी देखील सस्पेन्स ठेवून लोकांच्या भावनांशी, मराठी माणसाच्या भावनांशी खेळत होते. आणि मी एक होतो बिनधास्त, जे होणार आहे ते मी सांगणार, ते का होणार आहे, कुठून होणार आहे, कसं होणार आहे ते पण सांगणार. आलं आज राज ठाकरेंनी सांगितलं, काय सांगितलं? त्या दिवशीचा मेळावा हा फक्त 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 मराठी या भाषेच्या संदर्भात, हिंदीची सक्ती उठली या संदर्भात होता, त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. अरे हेच तर मी गेले काही दिवस सांगतोय. 5 तारखेपासून, 5 तारखेच्या आधीच 4 दिवसापासून मी सांगतोय की या मेळाव्याचा आणि राजकीय भावी वाटचालीचा एकत्र, दुकत्र, त्रिकत्र काय संबंध नाही, देणं घेणं नाही. लोकांच्या, विशेषतः इलेक्ट्रॉनिक चॅनल्सच्या, मीडियाच्या दबावामुळे आणि संजयच्या टॅक्टिक्समुळे केवळ नाईलाज म्हणून त्यांना लाज नाही, यांना इलाज नाही. त्यांना कोणाला उबाठाला, त्यांना लाज नाही आणि मनसेला इलाज नाही, म्हणून ते त्या दिवशी त्या स्टेजवर केवळ एक औपचारिकता म्हणून आले राज ठाकरे. आणि body language was so negative, ji me predict केली होती. काहीच बोलले नाही पॉलिटिक्सबद्दल ते. ते फक्त मराठी आणि याच्याबद्दल बोलले. हेच आमचे काय म्हणतात, उतावळे नवरे बुडघ्याला बाशिंग. कोण? उद्धव. हां, अरे बाजारात तुरी भर भटणीला मारी. हां, मी भट असल्यामुळे मी भटभटणीला मारी म्हणून वाचू शकतो, मला जातीवाचक कोणी काय म्हणू शकत नाही. पण कशाचा काही पत्ता नाही. खरं म्हणजे यांनी राज आपल्या उद्धव आणि संजयनी म्हणायला पाहिजे होतं किंवा याच मेळाव्यात तुम्ही सांगा आम्हाला की आपण पुढे बरोबर आहोत का नाही. आता काय झालंय माहिती आहे का? मी जे सांगत होतो ना तेच झालंय, पण त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट घडली. तुम्ही तसा कधी अनुभव, आता आज जरा माझ्या शब्दांना जर काही मी मर्यादा पाळल्या नाहीत तर आजच्या दिवस मला तुम्ही असं समजा की माझ्या अंगात कुठेतरी संजय राऊत संचारल्यामुळे मी काही शब्द असंसदीय सुद्धा वापरतोय किंवा उपमा देतोय, पण तुम्हाला पत्ती त्या गोष्टीची कल्पना यावी ना, म्हणजे एक्झॅक्ट काय. कधी कधी कसं आहे ना की काही शारीरिक क्रिया प्रक्रिया तुम्ही जर सांगितल्या तर तो त्या माणसांच्या अनुभवाचा इतका दांडगा विषय असतो. समाजातल्या 80-90, ॲक्च्युली 100% पण लोकांचा तो अनुभव असतो केव्हा ना केव्हा, तर त्यामुळे लोक पटकन म्हणतात की अनिलजींनी दिली आहे उपमा जरा चावटच, अनिलजींनी उपमा दिली आहे जरा खरा असंसदीयच, पण हो बाबा हा शब्दच बरोबर आहे. तर आता मी आधी काय वापरले, टायटलमध्ये काय वापरलेत वगैरे ते शब्द हा वेगळा विषय. पण मी आता तुम्हाला एक गमतीदार गोष्ट सांगतो. आता काय होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की अनिलजी चला झाला, आम्ही तुम्हाला एक मेसेज पाठवतो अभिनंदनाचा, हां, आणि आम्हाला आता सांगा पुढे काय होणार आहे. याचं कारण तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे राज ठाकरेंनी भूमिका जाहीर केली की अजून वेळ आहे, आता काहीच निर्णय घेण्याची गरज नाही आहे, आणि सगळ्यांनी विरोधच केला आहे. तिथे जी भाषणं झाली त्याचे जे काय पाझर तलावातून पाझर माझ्यापर्यंत पोहोचलेत, जे मला आधीच माहिती होते. खरं म्हणजे यातले बऱ्याचशा नेत्यांशी माझं आधी बोलणं झालं होतं, पण ते ऑफ the record असल्यामुळे मीही संकेत पाळला, कुणाचंही नाव चुकूनही घेतलं नाही आणि सांगितलं नाही की बुवा हे असं असं आहे, पण विरोध करायचा आहे हे पण ठरलं होतं. म्हणजे अशी इन्स्ट्रक्शनच होती सगळ्यांना की विरोध आहे ना तुमचा, मग तोच दाखवा, बोला विरोधामध्ये, उद्धव नाही पाहिजे, ही भूमिका पाहिजे तुमची सगळ्यांची, बरोबर आहे. त्यामुळे राजसाहेबांचं पूर्ण प्रोत्साहन, उत्तेजन, अवसर संधी आणि असं करून टाका त्याची तुम्ही. मी एवढंच बोलेन किंवा राजकारण नव्हतंच त्याच्यामध्ये, त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये गेलं पाण्यात वाया. आता कसं आहे माहिती आहे तुम्हाला, मी आता उद्धवची अवस्था कशी होणार आहे सांगतो, संजयची पण होणार आहे, पण कसं आहे ना, तुम्हाला अगदी उपमा सांगतो. आता काय झालं की मी सांगितल्याप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे राजनी सपशेल इन्कार केला की ती बैठक मराठी हिंदीची होती, त्याचा काही राजकारणाशी संबंध नाही, अजून वेळ आहे बघू. पण मीच आजच सांगतोय आणि आधी पण सांगितलेलं आहे, किमान 10-15 वेळा तुम्हाला सांगतोय की राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर जाणार नाहीत, युती करणार नाहीत, ही प्रीती फलद्रूप होणार नाही, हो की नाही? यांचा स्वप्न भंग होणार, सभ्य शब्दात सांगायचं तर उद्धव ठाकरेंचा, हे सांगतोय की नाही, तो केला, हो की नाही? तर आता मी तुम्हाला जी उपमा सांगतोय, आता काय माहितीये, उद्धवची पंचायत वेगळीच आहे. त्या पंचायतीसाठी मी देत असलेलं उदाहरण जरी तुम्ही म्हणाल की अनिलजी नाही ना असं अनुचित उदाहरण देऊन येतं, पण तुम्हाला पटेल बघा ते. काय झालं आता, उद्धवला काय म्हणतात त्याला, धरलं तर चावतं सोडलं तर पळतं, आहे की नाही, अशी अवस्था आहे. आता राज ठाकरेंविरुद्ध बोलायचं, आम्ही उद्धवला उद्धव म्हणतो तर राजला का मी राज नाही म्हणत, म्हणायला पाहिजे, त्याला पब्लिक प्रेशर म्हणतात. तर राजनी काहीच खुलासा केलेला नाही, राजनी काहीच सांगितलेलं नाही. उलट असं आहे की त्याने असं एक गुगली टाकलंय याला की हो का नाही, काहीच नाही, हो पण नाही, नाही पण नाही. मग त्याच्यावर आता राजवर टीका करायची किंवा मराठी माणसाचा विश्वासघात झाला, हे आमचं संजयचं वाक्य एक दिवस लिहून ठेवा. एक दिवस तो हे बोलणार राज ठाकरेंबद्दल की आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मराठी माणसाचं फुटू नयेत मत म्हणून आम्ही जीवापाड प्रयत्न केले, आम्ही कमीपणा घेण्याची तयारी दाखवली, आम्ही कमीपणा घेतला मराठीच्या मुद्द्यावर, मराठी माणसाच्या एकजुटीसाठी. पण काही लोक प्रयत्न करत होते, हे तर बोललाच तो काल, उद्धवच बोलला काल की काही लोक दोघा ठाकरे बंधूंनी एकत्र येऊ नयेत म्हणून प्रयत्न करत होते. बाळ उद्धवा, मुळामध्ये राज ठाकरे तुझ्याबरोबर येण्याची जी चर्चा सुरू झाली ती त्याच लोकांनी इनिशिएट केली, त्यांनीच ती राजला सांगितली, राजच्या माध्यमातून करून घेतली, ज्यांच्यावर तू आज आरोप करतोयस की आम्ही दोघा बंधूंनी एकत्र येऊ नये म्हणून हे लोक प्रयत्न करतायत. अरे त्यांनीच तुम्ही दोघांनी एकत्र यावं आणि मग राजनी तुझा बँड वाजवावा.
खरंच गप्पा मारताना मी संजयला म्हणतो, तुम्ही ब्रँड ब्रँड ठाकरे ब्रँड करता, अरे तुमचा ब्रँडचा बँड वाजवला राजनीच, एका ठाकरेनीच दुसऱ्या ठाकरेचा बँड वाजवला. त्यावर तो काय म्हणाला हे मी सांगू शकतो <laughs> आज सांगणार नाही, सांगू शकत नाही. काल मी त्या खूप शिव्या खाल्ल्या आणि ओव्या पण खाल्ल्या, कारण काल त्याच्यावर मी व्हिडिओ केला होता ना, तर त्यामुळे आमचं फार हमीसे मोहब्बत हमीसे लढाई असं झालं होतं. त्याने त्याचा युक्तिवाद पण केला, पण एनिवे he was happy, मी त्याला न्याय दिला होता काल. पण संजय हे म्हणणार त्यांनी विश्वासघात केला असं आत्ता नाही म्हणणार, याचं कारण आता संजय राजनी भूमिकाच घेतलेली नाही ना. राज असं म्हणाला का की आम्ही युतीच करणार नाही, तो अजून वेळ आहे. त्यामुळे तुम्हाला आता आतली आणखीन एक गोष्ट सांगतो की 19 आणि 20ला जी उद्धवची मुलाखत सामनाला येणार होती, मोस्टली संजयच लिहितो या मुलाखती. बाळासाहेबांच्या मुलाखती तो लिहायच्या, त्यांना दाखवायच्या, आणि त्यावेळेला ते काही इलेक्ट्रॉनिक मीडियावर त्याचं काही हे नसायचं ना, रेकॉर्डिंग नसायचं. आता उद्धव रेकॉर्डिंग करतो, याचं कारण त्याच्यावर असा आरोप होतो की हा त्याच्या नावाने घोस्ट रायटिंगमध्ये हाच लिहितो संजय, म्हणून मग तो हल्ली बोलतो, पण बोलण्याच्या आधी स्क्रिप्ट रिटर्न बाय संजय राऊतच असतं. अनेक गोष्टी दोन दोन त्यांच्या पानं उद्धव शक्यता आहे का एवढी त्याला बुद्धी, प्रतिभा, शब्द भांडार, हा विचार वगैरे तत्वज्ञान वगैरे आहे का त्याच्याकडे? आमचा संजय त्याचं सगळी मुलाखत लिहून देतो. पूर्वी ती डायरेक्टच टाकायचा, म्हणजे उद्धव पण पेपरमध्येच वाचायचा सामनामध्ये आपली मुलाखत. बाळासाहेब अग्रलेखच वाचायचे, बाळासाहेबांना कुठे माहिती असायचं तपशील, संजय परस्पर लिहून टाकायचा. तर त्यामुळे आता कसं आहे, तो बोलणार आहे, तर त्यामुळे थोडंसं स्क्रिप्ट उद्धव नीट पाठ कर, संजय लिहून देतो, त्याच्यातले डायलॉग बिलॉग सगळं असं ते लाईव्ह करतो. पण जसं नाटक पाठ करतात, नाटकातली पात्र काय करतात, अभिनेते काय करतात, वर्ड टू वर्ड पाठ करतात, तसं नीट पाठ कर आणि तसं बोल, नाही तर असं होईल की सामनातली मुलाखत वेगळी आणि तुझं बोलणं वेगळं, असं नको करू. What ever it is, आता काय होणार आहे मी ते सांगतोय ना तुम्हाला. तर राजनी भूमिका घेतली नाही, त्यामुळे यांना भूमिका घेण्याची पंचायत झाली ना. आता हे मराठीचं हे वाजवत बसणार, ढोल म्हणा, तुणतुणं म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण आता राजवर टीकाही नाही करतायत, याचं कारण अजून ओपनली तो विरोधात गेला नाही. अजूनही यांना आशा आहे, आशा नाम मनुष्यानाम आश्चित कश्चित शृंखला, असं संस्कृत एक सुभाषित आहे. म्हणजे आशा ही एक अशी विचित्र शृंखला आहे, म्हणजे साखळी आहे की ती माणसाला बांधून ठेवते. तर ह्यांना आशा आहे ना बाबा, काय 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 सांगता येत नाही, राज आहे, त्याचा मूड फिरला तर एका येईल, पण मग त्याला आता दुखवायचं का नाही दुखवायचं, दुखवायचं का नाही दुखवायचं, सुखवायचं तर नाही, कारण तो सुखवत नाही, मग यांनी दुखवायचं भानगड, ते विचित्र झालंय. तर मी तुम्हाला एक उपमा देतो, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल की आता उद्धवचं काय झालंय.
की उद्धव आणि संजय, उद्धव म्हणू आपण, संजय हे कोणत्या मानसिक आणि शारीरिक मानसिक स्थितीत आहेत याचा मी शारीरिक स्थितीशी तुलना करून उपमा देतो. तुम्ही असं समजा की जर थोडं सोपं करतो, खरं अवघड केलं असतं मी उदाहरण, सोपं करतो. तुम्ही प्रवासात आहात आणि आता बसमध्ये काही टॉयलेट नसते आणि तुम्ही साधारणतः ती बस एकदा निघाल्यापासून किमान 5 ते 6 तास थांबणार नाहीये. नॉन स्टॉप सुपर फास्ट बस आहे, निघाली आहे, 5-6 तास ती थांबणार नाहीये. आणि तुम्ही निघताना वाटेत कुठे पाणी मिळेल की नाही म्हणून चांगली बिसलेरीची अख्खी बाटली घेतलेली आहे, ती प्यायलेले आहात आणि तुम्हाला लघवी साधारण पुढल्या अर्धा तासात लागलेली आहे. अर्धा तासात लागलेली लघवी साधारण 1 तासामध्ये तुंबायला सुरुवात होते आणि 3-3.5 तासानंतर ती पूर्ण तुंबते. मग माणूस अस्वस्थ होतो, याचं कारण त्याला उतरून आता काय आताच्या ST पूर्वीसारख्या ओ कंडक्टर असं असं काय काय असं असं ना असं आपण करायचं ना शाळेमध्ये, असं करून मग किती लोकांना उतरायचं आहे, अच्छा चला बऱ्याच लोकांना उतराय, ड्रायव्हर साईडला घ्या गाडी, मग गाडी साईडला उतरणार, मग सगळे खाली उतरणार आणि तिथल्या ह्याचं सिंचनाचं काम करणार, हो की नाही. तर आता तशी सोय नाही आहे, आता बसेस अशा सुसाट सुटतात त्या, असं मध्ये कुणाला तरी लघवी लघवी म्हणून थांबत नाही. मग 6 तासाचा प्रवास, त्यातल्या 4 तासानंतर त्याला असं होतं, सहनही होत नाही, सांगवत नाही, असं होतं. तुंबलेली तर असते पण करतातही येत नाही. मग जो ताणतणाव तुंबलेल्या लघवीचा असतो, असा तुंबलेल्या लघवीच्या ताणतणावाच्या मानसिकतेशी मनस्थितीशी तुलना करता येईल अशी परिस्थिती राज ठाकरे यांच्या काहीच न बोलण्यामुळे, क्लिअर न करण्यामुळे उद्धव ठाकरे यांची होणार आहे. जाम तुंबलेली आहे पण करता येत नाही. आता लक्षात आलं ना तुमच्या, किती ॲप्ट उदाहरण आहे. मी टायटलमध्ये दिलंय त्याचा ना खुलासा केला तर माझ्या अंग <laughs> म्हणून मी स्वप्नदोष कोणाचा आणि शीघ्रपतन कोणाचा वगैरे काय बोललोच नाही आता व्हिडिओमध्ये, तुमच्यावर सोपवून दिलंय. दोन्ही उदाहरणं चपखल आहेत की नाही मला सांगा. चपखल आहेत. हां, असंसदीय आहेत का माहीत नाही मला, माहीत नाही मला, पण चपखल आहेत. ए तरुण पोरांनो, तुम्हाला हे चपखल वगैरे शब्द माहिती नसतात ना, तर माझा ऐकताना हे काळजी घ्या. मी संस्कृतचा MA आहे, त्यामुळे तुम्हाला शब्दप्रभू आहे, शब्दशक्ती आहे माझ्याकडे, त्यामुळे माझे शब्द जरा अभ्यास करा माझ्या शब्दांचा. तर चपखल आहेत ते. तर आता काय होणार आहे, राज पुढले 2-3 महिने आपल्या सगळ्या लोकांना प्रत्येक सीट आपण स्वतंत्रपणे लढवायची तयारीला लागा असं सांगणार. आजच सांगेल कदाचित, मी आत्ता सांगतोय तुम्हाला, मी हा व्हिडिओ करतोय त्यावेळेला काही ते वाक्य आलेलं नाही त्याचं, पण सर्व जागा आपण स्वबळावर लढणार आहोत अशा तयारीने सगळ्यांनी आपापल्या संकल्पित मतदारसंघात कामाला लागा.
हा आदेश घेऊनच मनसेचे सैनिक तिथून निघणार आहेत. बरं, त्याच्यावर उद्धव आक्षेप कसा घेणार तुंबलेला? कारण हे सगळेच जण म्हणतायत, उद्धवचे लोकही म्हणतात की वेळ आली तर आम्ही स्वबळावर स्वतंत्रपणे लढू. काँग्रेस म्हणते, शरद पवार नाही म्हणत आहेत, त्याचं कारण त्यांना माहिती की आपण कोणाला तरी लटकणार. आता असं होतं की काय आसमान से गिरा खजूर में अटका असं होतं का काय होतं तो भाग नंतर आपण घेऊया केव्हा तरी. पण सगळेजण अरे यांच्या महायुतीतले लोक सुद्धा म्हणतात ना केव्हा तरी की आम्ही स्वबळावर लढू. हे स्वबळ म्हणजे एकमेकाची कळ काढणं असतं, लक्षात ठेवा. पण इथे मात्र राज ठाकरे सांगणार आहेत की स्वबळावर लढू, he means it. त्याला त्या शब्दाचा जो अर्थ अभिप्रेत आहे तो खरोखरच असा आहे की प्रत्येकाने तयारीला लागा आणि आपापल्या मतदारसंघात आपण स्वतंत्रपणे लढणार आहोत याच्याच तयारीने लागा. याचं कारण आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, आत्तापर्यंत सांगत आलो त्याप्रमाणे माहिती सांगतो, अंदाज नव्हे. महायुतीशी म्हणजे आपल्या राज ठाकरेंनी निगडीत व्हायचं नाही हा निर्णय फडणवीस आणि राजनी मिळून घेतलेला आहे. नाही, अजिबात नाही होणार आहेत दोघं एकत्र. याचं कारण आता हे निश्चित झालेलं आहे महायुतीच्या सर्व नेत्यांना कल्पना एकनाथजींपासून की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीपूर्वी राजनी स्वतंत्रपणे लढणं आणि उद्धवची मतं खाणं, उद्धवला मराठी मतदारसंघात शह देणं हेच आवश्यक आहे. तो महायुतीत आला तर महायुतीच्याच जागा कमी होतील, खाईल आणि सत्तेत तो वाटा अधिकारांनी मांडेल. त्याच्याऐवजी गरज नसताना सगळीकडे क्लिअर मेजॉरिटी असताना पण तरी देखील असो आमच्याबरोबर म्हणून निवडणुकीनंतर आणखीन परत काय होणार ते आणखीन वेगळ्या गोष्टी आहेत, महाराष्ट्रातच काही वेगळ्या घडणार आहेत, तो मी नाही विषय. पण एक नक्की की महायुतीमध्ये राज ठाकरे जाणार नाहीत, ते ते मुद्दामच त्यांना घेणार नाहीत, कारण उद्धव विरुद्ध त्यांनी लढून त्याची मतं खावी आणि शिंद्यांचा, भाजपचा, अजितदादांचा, विशेषतः शिंद्यांचा, कारण शिंदे जिथे उभे करणार आहेत ती जागा मला ज्या काय कळल्या आहेत त्याच्यावरून त्या सगळ्या उद्धवच्या आहेत, त्याच जागी मनसे येणार आहे, कारण मराठी माणसाचे किल्ले आहेत ते सगळे. जेवढे शिवसेनेचे आधी नगरसेवक होते, काहीतरी 91 होते मनसेचे धरून, 84 आणि 7 आणि 4 11 ना 91, तर त्या 91 पैकी आता काहीतरी 32 का 33 याच्याकडे राहिलेत फक्त उबाठामध्ये, बाकी सगळे शिंद्यांकडे आलेत, एक 2-4 भाजपत गेलेत. त्या सगळ्यांना परत तिकीटं मिळण्याच्या आश्वासनावरच ते इकडे आले, त्यामुळे तेवढी तिकीटं ते द्यायचीच आहेत, ती देणारच आहेत. एकनाथ शिंदे ते शब्द देतात त्यावेळेला ते फिरत नाहीत, त्यामुळे त्यांना तिकीटं द्यायचीच आहेत.
त्यामुळे तिथे संघर्ष तिघांमध्ये झाला तर एकनाथ शिंदेची माणसं देत दानादा आणि परत त्या आधीचे नगरसेवक आहेतच ना बाबा, त्यामुळे ती पुण्याई काम काहीतरी तर आहे त्यांच्याकडे आणि पैसे कमवलेले आहेत सगळ्यांनी. नगरसेवक पद 5-10 वर्ष आता ठीक आहे, यावेळेला बरीच वर्षापासून त्यांच्याकडे नाही आहे, नगरसेवक पदच आता नाही आहे, पण असं काही नाही ना, आधी कमावून ठेवलेलं असतं ना. ते बघा, ती मला कुणी सांगितलं की ते बेडूक जे आहे ते पावसाळा संपला की खोलवर जाऊन बसतात. मी म्हटलं मग त्या काळात जगतात कसे अन्न पाण्यापासून? तर ते म्हणे जे आधी चरबी साठवलेली असते ती चरबीच ते हे वापरतात स्वतःच्या. असे अनेक कीटक आणि असे प्राणी आहेत बरं का, जे असे आत जातात ते. तर ते आपले नगरसेवक आहेत, ते समजा 4 वर्ष वंचित असले त्यांची बेडकं, तरी देखील त्यांनी जे कमवून ठेवलेली चरबी ती वितळायला वेळ लागतो. आता तर चरबी टाकायचे दिवस आहे, पुन्हा मिळेल ना आपल्याला. आता इन्व्हेस्टमेंट आहे यावेळेला. आता ह्यावेळेला नगरसेवक पदासाठी किमान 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 राखीव मतदारसंघात 1 ते 2 कोटी, ओपन मतदारसंघात 2 ते 5 कोटी मिनिमम, आणि तगडा उमेदवार आणि तगडा प्रतिस्पर्धी असेल तर 20-25 कोटी रुपये, 10 कोटी रुपये खर्च येणं अपरिहार्य आहे. आणि याच्यामध्ये उद्धव काय, राज काय, हे दोघंही आपल्या उमेदवारांना सांगाल तुमचं तुम्ही कमवा, तुमचं तुम्ही खर्च करा, काय कमवलं ते खर्च करा, आमच्याकडे पैसे मागायला येऊ नका. उद्धव तर देतच नाही, त्याची नियतच नाही. राज कुठून देणार? आत्ता तर राजकडे काही सत्ता नाही, काही नाही, सत्ताही नाही, त्यामुळे भत्ताही नाही, त्यामुळे काही नाही, तर त्यामुळे तोही फार काही कोणाला मदत करणार नाही. अगदीच भिकारी टाईप नगरसेवक असेल आणि त्याने असं <laughs> काहीच नाही हो, जेवतो कसा तरी ते केलं तर ते म्हणते ठीक आहे, एक याला एक 25-50 लाख रुपये दे रे, तेवढंच. पण त्याच्या पलीकडे कुणी यावेळेला उमेदवारांनी विसरून जायचं की आपल्याला पक्षाकडून पैसे मिळतील, कोणाच्या, उबाठा आणि राजच्या किंवा हे असे किरकोळ जे पक्ष असतात त्यांच्या. मी भाजपबद्दल बोललो नाही तुमच्या लक्षात आलं ना, एकनाथ शिंदेबद्दल बोललो नाही हे लक्षात आलं ना, अजितदादांबद्दल बोललो नाही हे लक्षात आलं ना, कारण तिन्ही ठिकाणी उमेदवारांना येस रसद हवी तेवढी हवी तशी हवी तिथे पोचवली जाणार. एनिवे, हा तुंबलेला जो आमचा उद्धव आहे त्याला बराच काळ तुंबायचं नसेल तर आता त्याने कंडक्टरला सांगून बस थांबवावी, खाली उतरावं आणि तुंबलेलं मोकळं करून घ्यावं आणि जाहीर करावं की आम्हीही कुणाच्या नादी नाही, आम्ही महाआघाडीमध्ये जाऊन निवडणूक लढवणार आहोत. पण महाआघाडीतही जमलं नाही समजा काँग्रेसच्या हट्टीपणामुळे, कारण राष्ट्रवादीवाले काय हट्टीपणा करणार नाही आहेत, काँग्रेसने जर हट्टीपणा केला तर आमची स्वतंत्र लढण्याची तयारी आहे असं त्यांनी जाहीर करावं. 3 विधान मी करतोय. पहिली गोष्ट अशी की राज ठाकरे आणि मी सांगत होतो त्याप्रमाणे एकत्र येण्याची शक्यता मावळली. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की राज ठाकरे स्वतंत्रपणेच निवडणूक लढवणार, ना महायुती ना महाआघाडींना तुमचा उद्धव. आणि तिसरी गोष्ट की हा विषय खरं तर आता संपला आहे, पोपट मेला आहे, हे कुणीतरी उद्धवला सांगायला पाहिजे. संजय, ही कामगिरी मी तुझ्यावर सोपवतो. उघडा पडलाय, तंगड्या वाकल्या आहेत, चोच उघडी आहे वगैरे, आता बस झालं. आणि उगाच आशेला लावू नको त्याला. ते मृगजळाच्या मागे तू त्याला घेऊन चाललाय संजय. कुणाला? उद्धवला. ते मृगजळ आहे, ते जितकं पुढे जाशील तितकं राज ठाकरेचं मृगजळ पुढे पुढे जाणार आहे. त्याला एकदा सांगून टाक की होणार नाही आहे, आपण स्वतंत्रपणे लढवायचं आहे, नाही तर महायुतीत. आणि राहुल गांधीशी तुझी दोस्ती आहे ना, तू काँग्रेसला मॅनेज करतो. अरे सांगलीची सीट नव्हती का तू मॅनेज करून दिली राहुलला सांगून? तू काही करू शकतो. ते आता जरा थोडेसे राहुलचे जा, एकदा दिल्लीला जातोसच तू नेहमी, ज्या वेळेस जाशील तर राहुललाही भेट आणि इथल्या काँग्रेसवाल्यांना वरतून दम आण. मोगाड्याने शिवसेना उबाठाबरोबर युती करायची, ते घाबरट आहेत रे सगळे, ते तुला होच म्हणणार. एकदा राहुलनी वरतून सांगितलं तर काँग्रेसवाल्यांच्या इथल्या कोणाच्या दम नाही आहे. त्यामुळे तुझ्यावर ही जबाबदारी आहे की पोपट मेला आहे हे तू सांगून टाक. हा स्वप्नदेशापासून शीघ्रपतनापर्यंत झालेली ही वाटचाल अत्यंत शोकांतिका आहे. धन्यवाद. मला फोन करा आणि अभिनंदन करा. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.